आज आपण डायबिटीस व BP यांना कारणीभूत असणारे जे इन्सुलिन रेझिस्टन्स ही टर्मिनॉलॉजी किंवा हे जो कन्सेप्ट आहे हे काय आहे हे पाहणार आहोत. तसेच यावर आयुर्वेदिक औषधे कोणकोणती आहेत याची आपण थोडक्यात माहिती घेऊ. सर्वप्रथम निरोगी माणसाच्या शरीरामध्ये का प्रक्रिया घडते ते पाहू. जेव्हा आपण अन्न पोटामध्ये घेतो आणि विशेषतः कार्बोहायड्रेट्स आहे, तेव्हा त्याचे पचन होऊन त्याचे रूपांतर ग्लुकोजमध्ये होते. आता हे ग्लुकोज रक्तप्रवाहात जाते आणि रक्तातील ग्लुकोजची लेवल म्हणजे ब्लड शुगर लेवल वाढते. आता यामध्ये ज्या महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या पॅनक्रियाज ज्या आहेत, या पॅनक्रियाजमधल्या बीटा पेशी यांना या वाढलेल्या ग्लुकोज पातळीची सूचना मिळते आणि बीटा पेशी इन्सुलिन नावाचं हार्मोन रक्तामध्ये सोडतात. आता यामध्ये ज्या रक्ताच्या ज्या पेशी आहेत म्हणजे आणि ह्या पेशींवर म्हणजे मसल्स, फॅट, लिव्हर या पेशींमध्ये जे सेल आवरण आहे यामध्ये रिसेप्टर असते. आता हा रिसेप्टर म्हणजे काय आहे, तर हा एक प्रकारचा वाटाडा असतो आणि त्याला त्या सेलमधल्या सगळ्या वाटा माहीत असतात. आता हे जे इन्सुलिन जे स्रवलेलं इन्सुलिन आहे हे वाटाड्याबरोबर संगनमत करते आणि मसल, फॅट किंवा लिव्हर याच्या पेशींच्या भिंतीवरील सेल वॉलवरील जे क्लूप काढले जाते म्हणजे जे रिसेप्टर आहे त्या रिसेप्टरशी संगनमत होते, त्यांच्याशी मैत्री होऊन एक प्रकारचं मैत्रीत रूपांतर होऊन आपल्याला ह्या रिसेप्टरच्या मदतीने रक्तातील ग्लुकोज या पेशीमध्ये प्रवेश करतो. आता या पेशीमध्ये शिरल्यानंतर ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोलिसिस या प्रक्रियेने ATPमध्ये होते. ATP म्हणजे ॲडिनो ट्रायफॉस्फेट, म्हणजे एक प्रकारची ही ऊर्जा आहे, हे ऊर्जेचं नाणं आहे. आता या ऊर्जेचा वापर आपण स्नायू हलवणे, मेंदू चालवणे, हृदयाचे ठोके, पेशींची वाढ, पेशींची दुरुस्ती यासाठी आपण ही ऊर्जा वापरतो. जे अतिरिक्त ग्लुकोज यामध्ये साठलेलं आहे, उरलेलं आहे, म्हणजे ज्यांचं रूपांतर ATPमध्ये झालेलं नाही, असे जे ग्लुकोज आहेत ते लिव्हरमध्ये, मसल्समध्ये हे ग्लायकोजन या स्वरूपामध्ये साठवले जाते, म्हणजे चरबीचे या स्वरूपामध्ये साठवले जाते. आणि जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा ह्या ग्लायकोजनचे परत रूपांतर ग्लुकोजमध्ये होऊन आपल्याला त्यापासून ऊर्जा मिळते. आता हे झाले इन्सुलिनचे सामान्य कार्य. हे निरोगी माणसाच्या शरीरामध्ये ही प्रक्रिया सतत चालू असते, म्हणजे ग्लुकोजचे रूपांतर ऊर्जेमध्ये होते आणि ती ऊर्जा आपण खर्च करतो. आता मुख्य प्रश्न असा की मग डायबिटीस कशामुळे होतो, तर डायबिटीस मुख्य दोन कारणामध्ये होतो. पॅनक्रियाजमधील इन्सुलिनचा स्राव कमी होणे हे एक कारण आहे आणि दुसरं इन्सुलिन रेझिस्टन्स वाढणे.
इन्सुलिन रेझिस्टन्स वाढणे म्हणजे सेन्सिटिव्हिटी कमी होणे, हे दोन्हीचा अर्थ एकच आहे तसं. आता इन्सुलिन रेझिस्टन्स ही एक अशी अवस्था आहे की जिथे शरीरातील पेशी इन्सुलिन या हार्मोनला योग्य प्रकारे प्रतिसाद देत नाहीत, म्हणजे इन्सुलिनला ते आत येऊ देत नाहीत. रिसेप्टर बरोबर संगनमत करून सुद्धा, आता रिसेप्टर म्हणजे एक प्रकारचे आपण जर कुलूप मानलं तर ते कुलूप ते गंजलेलं कुलूप होतं आणि ते लवकर तोडता येत नाही इन्सुलिनला, आणि त्यामुळं ते रिसेप्टर त्यांना दाद देत नाही आणि त्यामुळं होतं काय तर ग्लुकोज सेलच्या बाहेरच राहते, त्याला आत शिरू येऊ शकत नाही आणि परिणामी रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि पॅनक्रियाजला अधिक इन्सुलिन तयार करावे लागते. पॅनक्रियाजला अधिक इन्सुलिन तयार करावे लागते आणि हे प्रक्रिया ही जर दीर्घकाळ अशी चालू राहिली तर त्याचे रूपांतर टाईप 2 डायबिटीस या रोगामध्ये होते आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. कारण रक्तातील जे ग्लुकोज आहे त्या लाल पेशी, पांढऱ्या पेशी यांना मज्जाव करते, यांच्या कार्यामध्ये अडथळा आणते आणि त्यामुळं पुढं अनेक कॉम्प्लिकेशन्स हे उद्भवू शकतात. थोडक्यात आपण काय पाहिलं की बीटा सेलपासून इन्सुलिन तयार होते, इन्सुलिन लॉक रिसेप्टरला उघडतो आणि लॉक उघडल्यानंतर ते ग्लुकोज पेशीमध्ये आतमध्ये शिरते आणि त्याचं मेटाबॉलिझम होऊन ते आपल्याला एनर्जी मिळते आणि ही एनर्जी आपल्याला वापरासाठी उपयोगात येते. आता जर लॉक उघडला नाही तर काय होतं, तर ह्याला इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. रिसेप्टरचा दाद देत नाही आणि इन्सुलिन आतमध्ये येत नाही, या प्रक्रियेला, या प्रॉब्लेमला इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात आणि त्यामुळे रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण वाढते आणि पॅनक्रियाजला मग असा संदेश मिळतो की ग्लुकोज तर जास्त आहे, त्यामुळे जास्त इन्सुलिन तयार करावं लागेल आणि त्यामुळं पॅनक्रियाज जास्त इन्सुलिन तयार करतो आणि त्याचं रूपांतर हायपर इन्सुलिनेमियामध्ये होते. आता ही जे याचे निदान कसं करतात, तर लॅबोरेटरीमध्ये रक्त पहिल्यांदा एक पहिली तपासणी म्हणजे रक्त तपासणी, यामध्ये फास्टिंग ग्लुकोज टेस्ट घेतात. त्यानंतर HbA1c 2 ते 3 महिन्याचे सरासरी रक्तातील साखरेचे प्रमाण पण या टेस्टने आपल्याला मिळते. इन्सुलिन लेवल टेस्ट आपण बघतो, रक्तातील इन्सुलिनचं प्रमाण किती आहे हे पण मोजलं जातं. त्यानंतर HOMA-IR score म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्सचे प्रमाण मोजण्यासाठी हा स्कोअर वापरला जातो. दुसरा आहे म्हणजे शारीरिक तपासणी, यामध्ये पोटाचा घेर किंवा कमरेचा घेर हे तपासले जातात.
आता इन्सुलिन रेझिस्टन्सची कारणं काय काय आहेत? तर पहिलं कारण आहे अनुवंशिकता. जर आईला 30 डायबिटीस असेल तर तो 30% आपल्या पुढच्या पिढीमध्ये येऊ शकतो. आता लठ्ठपणा, ओबेसिटी, शारीरिक निष्क्रियता, व्यायामाचा अभाव, त्यानंतर अस्वास्थ्यकर आहार, जास्त साखर असलेले फास्ट फूड्स वगैरे याच्यामध्ये हे अस्वास्थ्यकर आहार आहे. कमी फायबर आणि जास्त कॅलरी असलेला आहार हे देखील जोखीम वाढतो. हार्मोनल असंतुलन यामध्ये कॉर्टिसॉलचे प्रमाण जास्त वाढते. त्यानंतर तणाव, झोपेचा अभाव, दीर्घकाल तणावामुळे कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनल हार्मोन्स हे वाढतात आणि त्यामुळं इन्सुलिनच्या कार्यात अडथळा आणतात. अपुरी आणि खराब झोप हे देखील इन्सुलिन संवेदनाशीलता कमी करते. जळजळ, बऱ्याच बऱ्याच लोकांना पायाची जळजळ होते, त्यानंतर क्रॅम्प्स येतात पायाला, हे सुद्धा एक कारण आहे त्याचं. आता इन्सुलिन रेझिस्टन्सचं हे आपण कारण बघितलं. आता इन्सुलिनचे रेझिस्टन्सचे परिणाम काय काय आहेत? तर पहिला परिणाम म्हणजे टाईप 2 डायबिटीस होणे, दुसरा आहे उच्च दाब आणि तिसरा आहे मेटाबॉलिक सिंड्रोम, हृदयविकार, पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम की जे महिलामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स, हार्मोनल असंतुलन वाढते आणि त्याची लक्षणे आपल्याला दिसू लागतात. आयुर्वेदामध्ये आता जर आपण पाहिलं तर इन्सुलिन हा शब्द नाही आहे, पण अग्न्याशयाची क्रिया, मधुमेहारल्या द्रव्य सुधारून इन्सुलिन द्राव वाढवते आणि इन्सुलिन रेझिस्टन्स पण कमी करतं. आता यासारखी कमी करणारी जी औषधं आहेत ते कोणकोणती आहेत? तर ही दोन भागामध्ये आपल्याला दिसेल. एक भाग म्हणजे इन्सुलिनचे स्राव वाढवणारी आणि दुसरा इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणारी. इन्सुलिन स्राव वाढवणारी कोणकोणती आहेत? तर यामध्ये जांभूळ आहे, गुडमार आहे, मेथी आहे, करेला आहे आणि शिलाजीत आहे. इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणारी कुठली कुठली आहेत? गुडमार आहे, हरिद्रा आहे, त्रिफळ आहे म्हणजे आवळा, हरितकी, बिभीतकी आणि गुगुळ आहेत, बरेच गुगुळ आहेत. हे चरबी व कोलेस्टेरॉल कमी करतं आणि इन्सुलिनची संवेदना वाढवतं. आता दारू हळद आहे, नीम आहे, हे आपण सगळी औषधं पाहते. काही मिश्रण आणि योग पण आहेत, म्हणजे निशाकत चूर्ण आहे, मधुमेहारी योग आहे वगैरे, गुगुळ कल्प वगैरे इतर अनेक औषधे आहेत. थोडक्यात निष्कर्ष जर काढायचा झाला तर इन्सुलिन स्राव वाढवणारी औषधं आपण पाहिली, जांभूळ, गुडमार, मेथी, करेला, शिलाजीत. इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणारी औषध गुडमार, हरिद्रा, त्रिफळा, गुग्गुळ, दारू हळद आणि नीम यासारखी आपण औषधे ही पाहिली. याचाही आपण उपयोग आपल्या आयुर्वेद जे विक्रेते आहेत त्यांनाही आपल्याला याची माहिती करून घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.